Mumbai metro 3च्या प्रवाशांसाठी आनंदाची बातमी. दिवाळीपूर्वी मुंबई मेट्रो 3च्या प्रवाशांसाठी मुंबई मेट्रो रेल कॉर्पोरेशन MMRCAने एक महत्वाची बातमी जाहीर केली आहे. शेवटच्या मैलापर्यंतची कनेक्टिव्हिटी सोपी होईल, ज्यामुळे मेट्रो स्थानकांपासून ते ठिकाणांपर्यंतचा प्रवास अधिक जलद आणि सोयीस्कर होईल. MMRCAने ॲप आधारित बस ऑपरेटर सिटी फ्लो सोबत भागीदारी करून मुंबई मेट्रो ॲक्वा लाईन 3 प्रवाशांसाठी फीडर बस सेवा सुरू केली आहे. ही सेवा प्रमुख स्थानकांमधील पहिल्या आणि शेवटच्या मैलापर्यंतची कनेक्टिव्हिटी सुधारेल. ही नवीन फीडर सेवा मेट्रो स्टेशनना प्रमुख व्यावसायिक आणि निवासी केंद्राशी जोडेल. बांद्रा ते कुर्ला कॉम्प्लेक्स, वरळी आणि CSMT येथून ही सुरू होईल. त्यासोबतच कॉलेज आणि चर्चगेट मेट्रो स्थानकांसाठी दर 10 मिनिटांनी बस धावेल. यामुळे वेळ वाचेल आणि प्रवाशांचा प्रवास अधिक सोयीस्कर होईल. 29 रुपयांपासून याची तिकीट आहे. सिटी फ्लो आणि मेट्रो कनेक्ट 3 हे दोन्ही ॲप तिकीट बुकिंगसाठी एकत्रित करण्यात आले आहेत. याचा अर्थ प्रवाशांना एकाच वेळी संपूर्ण प्रवास नियोजन करण्याची सुविधा मिळेल.